आपले लाडके आमदार श्री देशमुख साहेब, माजी जिल्हाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, पितृतुल्य डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष मनोहररावजी कुंभारे, आमचे पितातुल्य श्री शांतारामजी गावंडे साहेब, साहेब वदनकरजी, सुरेंद्रभाऊ शेंडे व ज्यांचा आज पक्षप्रवेश हिरवा कंदील तर मुख्यमंत्री साहेबांनी त्याच दिवशी दिला, पण अधिकृतरित्या जो पक्षप्रवेश आपण घेत आहे असे दिलीपजी बनसोड साहेब व मंचावर उपस्थित सर्व माझे पदाधिकारी व समोर बसलेले माझे सर्व कार्यकर्त्यांना, आज काँग्रेसला सावनेर तालुक्यात एक खूप मोठे खिंडार पडणार आहे. खापरखेडा, पाटणसावंगी, अजनी शिर्डी, नांदोरी या सर्व भागातील महत्त्वाचे काँग्रेसचे कार्यकर्ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. त्यानिमित्त मी सर्वप्रथम सर्व जे काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले पदाधिकारी, ज्येष्ठ नेते यांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो व सांगू इच्छितो की एकेकाळी केदारांची सत्ता असताना काँग्रेससाठी अतिशय मेहनत घेणारे हे पदाधिकारी, कार्यकर्ते आज भाजपमध्ये येत आहेत. का बरं येत आहेत? तर केदारांनी त्यांच्याशी केलेली वागणूक आणि जो पाठीत खंजीर खुपसत आले, काही लोकांसाठी दुसऱ्या लोकांना निग्लेक्ट करत आले, तो मान सन्मान न मिळाल्यामुळे ते आज भाजपमध्ये येत आहेत. त्यांना भाजपमध्ये येऊन काही खूप काही त्यांना पदांची अपेक्षा नाही किंवा कुठल्या आर्थिक गोष्टीची अपेक्षा नाही आहे. मॅक्सिमम लोक ते स्वबळावर स्टेबल आहेत, परंतु तिथे मिळालेला अपमान आणि मान सन्मान न मिळाल्यामुळे ते दुखावले व त्यांच्या भावना कुठेतरी दुखावल्या. त्यामुळे त्यांनी आज आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व आमदार डॉक्टर आशिषजी देशमुख साहेब, डॉक्टर साहेब मनोहर भाऊ यांच्यावर विश्वास ठेवून ते पक्षप्रवेश घेत आहेत. आपल्या लाडक्या आमदारांनी येत्या सहा महिन्यात जे कामगिरी करून दाखवली, आपलं ब्रीद वाक्य होतं कामगिरी दमदार, त्याप्रमाणे आपण सहा महिन्यात पाटणसांगवीचा टोल नाका हटवून दाखवला. खापरखेड्याला काँग्रेसची सरपंच असूनही एक कोटी रुपये आपण दिले. दोन वर्षात केदार साहेब असतानाही दहा लाख रुपये नव्हते दिले खापरखेड्याला, पण आम्ही तो भेद विसरून कुठेतरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांना मदत केली. तरी अजूनही भूमिपूजन रखडलेलं आहे. का बरं रखडलेलं आहे याचे उत्तर द्यावे. दुसरी गोष्ट, विकास हा कामाची गंगा वाहत आहे सावनेरमध्ये. दहा हजार कोटीचा खत प्रकल्प भाग्यमारीमध्ये लवकरच सुरू करणार आहे. कोणामुळे झालं शक्य?
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो शब्द आपल्या आमदारांना दिला होता, देशमुख साहेबांना, तो नड्डाजीकडे जाऊन पूर्ण करून दाखवला. मी त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानण्यासाठी स्वतः देशमुख साहेब घेऊन गेले होते, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. अशीच विकासाची गंगा या सावनेर विधानसभामध्ये निर्माण होईल आणि काँग्रेसला आणखी या दोन महिन्यामध्ये घराची पडून पडून सोडील. चिचोली आणि चंद्रपूर दोन्ही सर्कलमध्ये हा शब्द देतो. अनेक पक्षप्रवेश होतील, हजारो कार्यकर्ते काँग्रेसमधून भाजपमध्ये येतील हे मी सर्वांना आश्वासित करतो. व इथून पुढे माझ्या जुन्या कार्यकर्त्यांनाही सांगतो की तुम्हाला कुठलाही धक्का लागणार नाही, तुम्ही त्याची चिंता करू नका की विलास जागा भरत आहे. म्हणून सांगतो, निगेटिव्ह विचार बंद करा, गणित हे गरजेचेच होणार. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला जो दिलाय संदेश, स्वतः उपमुख्यमंत्री स्वीकारून, काय डॉक्टर साहेब, शेवटी गणित गरजेचेच करावं लागणार राजकारणामध्ये. आपल्या मनाने किंवा भावनांनी राजकारण चालत नाही हे समजून घ्यावं लागेल. असलेल्या परिस्थितीनुसार जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी तट केले होते, कट केले होते, तसेही आपल्याला या समोरच्या राजकारणात जिल्हा परिषदेवर सत्ता बसवण्यासाठी, संपूर्ण नगर परिषद जिंकण्यासाठी हे कट कारस्थान राजकारणाचं करावं लागेल. पण जुन्या कार्यकर्त्यांना कुठेही धक्का लागणार नाही याची काळजी आमदार साहेब, डॉक्टर साहेब घेतील याची मला पूर्ण आश्वास्ती आहे. म्हणून एकच सांगतो, तुम्ही सर्व आणखी एका जोमाने, आता निवडणूक आपली कार्यकर्त्यांची आहे, विधानसभेची लोकसभेची नाही आहे. आपल्याला आपला सर्वांना एकत्रित येऊन काम करायचं आहे. आपले वैचारिक मतभेद असतील परंतु पक्षासाठी मनभेद विसरून आता एकत्र यावं लागेल, टीम वर्क करावं लागेल. पक्षा.